तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज ना रात्रभर मला झोप नव्हती, का ते सांगते. तर अनु ना खूप आजारी पडली अचानक. तिला रात्रीतून ना, काल तर ठीक होती संध्याकाळपर्यंत, जेवण वगैरे पण केलं होतं आणि इतकं जाम झालंय तिला रात्रीतनं 12:30 1पर्यंत झोपली होती आणि मी पण झोपले. आणि नंतर एक नंतर जे हळूहळू जे कणायला लागली, रडायला लागली. अंगात ताप तर इतका काय नाही आहे, अंग काय गरम लागत नव्हतं, मी बघत होते. आणि जाम म्हणजे असं सर्दी पण झाली तिला, नाक व्हायला लागले, श्वासच घ्यायला येईना तिला. आणि जवळजवळ 3-3:30पर्यंत मी घेऊन बसले होते, घ्यायचं खाली ठेवायचं थोपटायचं, पण ती काय झोपना, नुसती रडायला लागली होती, नुसती रडत होती इतकं ना रात्री. मला तर म्हणजे असं चिडचिड होते आपली पण, एकतर झोप आलेली आणि ही झोपनात की आपल्याला तर झोपायला येत नाही. आणि रात्रीचं दुसरं कोणीही घेत नाही माझ्याशिवाय, दिवसभरात घेतील या पोरी ह्यांनी, दिवसा म्हणलं तर घेतात पण रात्रीचं कोणसुद्धा घेत नाही, ती मलाच घेऊन बसायला लागते. तर पोरींना शाळेत जायचं असतंय आणि आपण काय घरात असतोय, उशिरा उठलं तरी चालतंय. त्यामुळे आज मी उशिरा उठले, आज डबासुद्धा केला नाही, अजून मी स्वयंपाक केला नाही, काय नाही. पोरी चहा बिस्किटं खाल्ल्या, चिवडा घेऊन गेल्या त्या आणि त्यांना वडापावला पैसे दिले, म्हणलं वडापाव खावा चिवडा खावा, का तर काय म्हणजे काय सुचना, इतकी रडायला लागले ना यांना. आता म्हटलं या आपण दवाखान्यात जाऊ, दवाखाना तर उघडला पाहिजे निदान 11 वाजता दवाखाना चालू होते, तोपर्यंत काय होत नाही. मस्त रडायला लागले पिल्लू, पाक हिरमुसून गेले, नाहीतर खेळत असते पळत असते मागं मागं माझ्या नुसतं. नाही बघा जाम झाले डोळे आणि हेन कसं गरगरल्यासारखं, चेहरा पाक सुकून गेलाय न, ती ना उठायलाच तयार नाही. आंघोळ वगैरे माझी झाली, ती होती तोपर्यंत. आणि आता म्हटलं पूर्वीची कसं होते, जुनी औषधं देऊन पण चालत नाही. मी शिल्लक ठेवते घरी औषधं, पण जास्त दिवस झालेले आहेत. एकदा ते औषध आपण ओपन केलं, फोडलेलं औषध जे असतं ना बाटली, त्यातलं द्यायचा देऊन चालत नाही, त्यांना जास्त उलटं होतं. अगोदर मी देत होते अडीनडीला, अगोदर तर सारखी लहान होती त्याच्या सारखी आजारी पडायची, पण आता अजिबात नाही देत मी ते ओपन केलेलं, नवीनच आणावं लागते. आणि औषध आता नाहीच आहेत तशी, खरं ठेवलीच नाहीत, सगळी टाकून दिली होती मी. अगदी थोडं थोडंसं ड्रॉप, थोडंसं अगदी राहिलेलं असतंय ते, है ना. हां कसं लागले, नुसतं रडायला लागले पिल्लू.
काय खाईना काय नाही, थोडासा अगदी नॉर्मली ताप आलाय, पण सर्दी नसती ना, नाक जाम झाले. अनुला इथं ना जरा झोपवली, म्हणलं झोप म्हणून, झोप झोप करून थोडं हे करून तिला झोपवलं, समजूत काढून मला काम आहे आवरू दे <laughs> असं करून <coughs> का उठायला लागली वगैरे कसं तर झोपवली. आणि इकडे वरण भाताचा कुकर लावून घेतला. म्हणलं ह्यात शेंगा आहेत, रात्री भाजलेले त्यातच आहेत. तर इकडं म्हणलं वरण भाताचा कुकर लावूया. मला कपडे पण भरपूर पडलेत, कपडे पण धुवायचेत. आणि म्हणलं आता दवाखान्यातनं तिला थोडंसं खाणार नाही पण जबरदस्तीने आपलं थोडं थोडं तेच तिला भात तर चारला पाहिजे, डाळ भात म्हणून म्हणलं थोडंसं लावूया कुकर तर लावून घेऊया, म्हणजे औषधं पाजायला परत येते, जरा खोकायला पण लागली. तर बघू अजून जरा वेळ झोपली तर पटकन कपडे आता पिळून काढते मी आणि चपात्या करते. आणि ह्यांना म्हणते आता पोरींना डबा देऊन या, बिना डब्याच्याच गेल्या त्या. आता बघू ह्यांनी डबा देऊन येतील शाळेमध्ये. पटकन चपाती भाजी काय तर बनवते आणि कपडे आधी धुवून घेते, पडले तोपर्यंत तिथं आपले शांत करून घेत नाही अंगावर. आणि हवामान सुद्धा ना असा वारं इतकं सुटतंय, मध्येच पाऊस मध्येच ऊन, त्यामुळं सुद्धा मुलं लेकरं आजारी पडतात. आणि काल तिथं मी शेजारच्या पण त्या आजी आजारी होत्या ना, तिथं गेले होते मी, त्यांना भेटून आले. नेला होता मोबाईल, पण कसं म्हातारा माणूस जरा आजारी म्हणजे जरा नीट नसतंय, त्यामुळं मी काय शूटिंग तिथं केलं नाही. तब्येत त्यांची ठीक नव्हती, एवढं काय तिथं मी शूटबीट केलं नाही, गेले खरं. भांड्याचं जाळात ठेवलं आणि ना वारं एवढं सुटलंय, कपडे हे धुतली मी, खूप वारं सुटलंय. ठेव खाली. दवाखान्यात आता जाऊन येतो. तर आता थोडीशी खाल्ली तिनं वरण भात आणि थोडी लागली खेळायला पण, पण आणखीन थोडंसं अंग गरम आहे, म्हणजे दाखवून आलेलं बरं. परत काय होते नाही तर अंगावर काढायचं म्हणजे जास्तच होतं. मग थोडी लागले खेळायला, इतकी काय अशी बसली नाही आता. थोडंसं खाल्ल्यावर तिला तसंच जबरदस्तीनं चारलंय, तर आता ठीक आहे. <laughs> तर जाऊन येतो आम्ही दवाखान्यात. आवरलं अनुचं पण, आणि आता आम्ही दवाखान्यात येतो जाऊन, है ना. पिल्लूला थोडा ताप आलाय, तर आम्ही दाखवून येतो दवाखान्यात.
दवाखान्यात आली तू? हं? अनुचं वजन केलं आहे नाही? आणि आणू दवाखान्यात ना औषधं दिली आता तेवढी. आता तयार करायचं औषध पहिलं. काय अँटीबायोटिक दिले ना, सर्दीचं, तापाचं.
टोपण नाहीत कशी खायला?
टोपण नाही तरी म्हणलं बिना टोपणाचं कसं असेल. पिल्लू पप्पाकडनं गप औषध पिते, आमच्याकडनं पितं पण नखरं करत पितं, आणि पप्पाकडनं बिना नखरं करता पितं, आहे का नाही?
ये वर बघा वर.
डॉक्टर काय म्हणले तुला? लाडू खायचा, खात नाही तू शेंगदाण्याचा लाडू.
हॅलो बसलो.
बस वरती बस की आता, आजारी आहे तरी शांत म्हणून नाही. बस आता दुसरं प्यायचंय, तापाचं दिलंय आता अँटीबायोटिकचं तयार करून आणखीन सर्दीच राहिले तर आता 5-5 मिनिटाच्या अंतरानं पाजायची, सलग पाजून चालत नाही, आहे का नाही? हं? हं. हं.
धुतलं का?
हा धुवून आणलं की. पिल्लू वरती बस. आणि हे बघ आता झोपायचे काय, झोपणार ना? शान बाळ, माझ्या बाळाला अचानक ताप आला बाई. काय नव्हतं रात्री, ठीक होतं, खेळत होतं, आणि रात्रीतनं ताप आणि सर्दी झालं बाळाला माझ्या. रात्रभर झोप नाही बाई, मला पण नाही नानूला पण नाही, सोनूला माझ्या. काय झालं
गाठ आली.
ना? गर्दी होती खूप, पण ते दुसऱ्या ह्याची होती अजून, लहान बाळांच्या इकडं नव्हती. आणि आपलं डिलिव्हरीचं पण तिथंच आहे ना, तर तिकडं ती गर्दी होती खूप, त्यामुळे आमचा नंबर लगेच आला आणि लगेच आम्ही आलो.
जरा ना
पण अनुचं वजन खूप कमी भरलं आणि आमचं जास्त भरलं. तिचं जास्त भरायचं, आमचं कमी भरायचं, तर तिचं कमी भरलं आणि आमचं जादा भरलं.
तर थोडंच आहे.
तर मग सांगत नाही, लय वजन भरलं माझं.
ऑलरेडी
तर आलो आम्ही औषध पाजून अनुला झोपवलं होतं आणि आता झोपून उठलून पण लागली रडायला. ताप कमी आलाय तिचा पण, तरी पण रडायलाच लागली ती.
मांडीवरनं काय उठणं झाल्या, काय करायचं आता, गप्पच बसना. आज मंदिरात जायचं होतं पण हे काय रडायला लागले. बघू आता काय जावं का नको. मी पण जरा वेळ झोपले, हिला झोपवत, ही काय झोप ना, मग आता म्हणलं हिला झोपवत आपण पण झोपू. थोडा वेळ झोपले मी, थंडी वाजायला लागली आणि का तर गार हवा ना, वातावरण बाहेर गार झालंय आणि असल्या हवामानामुळं ना पोरं आजारी पडायला लागलेत. है ना, मुरझावून गेले पिल्लू, सुकलंय पाक, पाक सुकून गेलं बाळ माझं आजार पडून. अक्षय आले शाळेत ना. कणिक मळली, आता चपात्या करायच्यात आणि तनु इकडं बटाटा चिरून द्यायला लागले मला. बटाट्याच्या काचऱ्या करायच्यात. शेंगा खाल्ल्यात है ना. आणि लावला इथं कुकर. तर मी आता चपात्या करायला लागले. सकाळी पण वरण भातच केलं, चपात्या केल्या नाहीत, म्हणलं आता तरी कराव्या. अनुला पण औषध पाजायचंय आणि आज मंदिरात सुद्धा गेले नाही मी, कारण की अनुची तब्येत ठीक नाही आणि इच्छा असून सुद्धा गेले नाही. होतं जायचं मनात, पण ती मागं लागते येते, मग घरात तनुजवळ ठेवलं तर रडणार म्हटलं, आणखीन ताप येईल जास्त रडून. आणि थोडासा कमी आलाय ताप, नाक गळायला लागलंय, ते काय अजून कमी आलं नाही, लगेच येतच नाही सर्दी कमी. झोपून उठली, थोडंसं खाल्लं वरण भात आणि खेळायला लागली ती, आता आहे थोडं ठीक. आता मी स्वयंपाक घेते करून आणि बटाट्याच्या काचऱ्या करणार आहे. सकाळचं वरण थोडं शिल्लक आहे, भात लावलाय, भात संपला होता, भात लावलाय आणि चपाती आता बनवायची.
आणू नाही तर जेवायला बसली.
बटाटा.
हा, चपाती, बटाटा आणि वरण है ना.
या सगळे जेवायला.
खावा. आवडलं का? छान झाली बटाट्याची भाजी. खावा.
तर आता बटाट्याचे कचरे केले आणि तयार झाले आता.
मगाशी ओवाळले पोरी.
Happy
आणि काय, May God bless you. तसंच आहे की आता आधुनिक पद्धत.
हा, फॅशन आली.
आणि तर काय आम्ही ती आणलंच नाही, लक्षात पण नाही आलं. तर आता आम्ही शेजारी गेलो होतो वाढदिवसाला. इथल्या लवटे मॅडम आहेत शेजारच्या ना, त्यांचा वाढदिवस बड्डे होता आणि त्यांनी आम्हाला फोन केला आणि त्यांचं पण अचानक ठरलं वाटतं, का तर बाहेर गेल्या होत्या ना त्या, त्यामुळं. आणि मग आवरून काही गेलोच नाही, गावांवर तसंच गेलो होतो, त्यामुळं इथं आणि अगदी जवळ आहे ना. त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करून आलो, सगळेजण होतो आम्ही. आणि आता जेवण वगैरे झालं होतं आणि बाकीचं आवरायचं राहिलं होतं, म्हणजे तोपर्यंतच फोन आला. मग जेवण केलं आणि गेलो. आता आवरायचं आहे सगळं साहित्य वगैरे, सगळं आवरून भांडी वगैरे घासायचे. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना, शुभरात्री.